Maharashtra Navnirman सेनेचे राज ठाकरे आज बीड दौऱ्यावर आहेत. मात्र हॉटेल अन्वितासमोर येताच शिवसैनिकांनी प्रचंड राडा केला आहे, घोषणाबाजी करण्यात आली आहे आणि त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकत त्यांचा निषेध नोंदवला आहे. मनोज जरांगे पाटील हे शांततेने आरक्षणाचं आंदोलन करत आहेत. असं असतानाही अशा पद्धतीच्या घोषणा यावेळी देण्यात आल्यात. तसेच आपण इथे बघू शकता की कशा प्रकारे सुपाऱ्या आत्ता पण रस्त्यावर आपल्याला दिसत आहेत. हा गोंधळ झाल्यानंतर या परिसरात काही वेळ तणाव होता. तसेच परिसरात आत्ता मोठा फौजफाटा पोलिसांचा तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आत्ताही तणावाचं वातावरण असून पोलीस आता पुढील घटनेचा तपास करत आहेत. दरम्यानच आंदोलनकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे की मनोज जरांगे पाटील हे शांततेने मराठा समाजाचं आंदोलन पुढे नेत आहेत. असं असल्यामुळे आम्ही हे सदरील विरोध केला असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
राज ठाकरेंनी लोकसभेला सुपारी घेतली होती, तसंच आता विधानसभेला सुपारी त्यांनी कुणाची घेऊन आले याच्याकरता आम्ही विचारायला आलो. आणि आमच्या जरांगे पाटलाचं एवढं सुंदर आंदोलन चालू आहे मराठ्याच्या गोरगरीब लेकरांसाठी, हे विरोध करीत आहेत, त्याच्यासाठी आम्ही त्यांना विचारायला आलो, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलात?
काय आंदोलन केलं नेमकं आणि काय हे केलं गेलं?
चले जाओ चले जाओ सुपारी बहादर चले जाओ, ही घोषणा आहे आमची.
बरं, काय तुम्ही
याचं तुम्हाला मागणी काय नेमकी तुमची?
हे कुणाची सुपारी घेऊन आले ह्यांनी हे क्लिअर करावं. ह्यांच्या जिल्ह्यामध्ये काही नाही, पण हे कुणाची सुपारी घेऊन आले हे ह्यांनी सांगावं मला एकदा.
एक मराठा, एक मराठा.
एक मराठा,